Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नमस्कार, आपण आलो आहोत परतूर तालुक्यातील आष्टी येथे. आष्टी येथील राम गल्ली येथील नागरिकांना पाण्यापासून वंचित ठेवले असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या नागरिकांचे म्हणणे आहे की आमच्या गल्लीमध्ये लोखंडी पाईपलाईन करून सुमारे एक ते दीड महिना झाला, परंतु आत्तापर्यंत आम्हाला पाणीच भेटले नाही. आपल्यासोबत इथे काही नागरिक व महिला उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
दीड महिने झाला पाईपलाईन करून आम्हाला पाणी नाही, काय नाही. आता कुठून आणायचं आम्ही पाणी? हा, आम्हाला पाण्याची काही सोय करा आधी लवकर. पाणीच नाही आम्हाला कतई, कुठं जाऊ आम्ही पाण्याला?
पासून पाईपलाईन आलेली आहे. त्या पाईपलाईन काय का तिच्या कटण्याची का आमच्या नुसती दाखवायला गेली काय ती जगाला? हा, पाणी नाही काय नाही. लेकरं आमचे इतकुले पण नाहीत, पण नारायण घाटावर चाललेत पाण्याला. मग पाणी कुठून आणायचं? याची काहीतरी सोय करा.
पाईपलाईन केली, पाणी नाही, काय नाही. आम्हाला पाणी पाहिजे. आमचं माणूस मेलं तरी तुम्ही पाणी देईनात. हा, भीक मागायला तुम्ही येतात आमच्याकडे, आम्ही तुम्हाला भीक मागायला होतो. आम्ही खायला पोते नाही मागायलो. धान्य द्या म्हणून सनी, तेलाचे डबे द्या म्हणून सनी. आम्हाला फक्त पाणी पाहिजे. पाण्याचा पुरवठा द्या आम्हाला. उद्याच्याला पाणी आलं पाहिजे. पाणी आलं तर बरं आहे, नाही तर जे निवडून आलं त्याचा धिंगाणाच करणार आहे मी जाऊन सनी. हो, त्याचा धिंगाणा करीन म्हणजे करीनच मी.
पैसे दिलेत आम्ही नळासाठी, पाणी नाही काय नाही आम्हाला. को आम्हाला पाणी फजिती व्हायली आमची, एवढं लेकरू पाण्याला पळायले तर कधी येणार पाणी आम्हाला? हा, आमच्याकडं मग तवा दिसत आमचे घर, आता नाही दिसत का कोणाला? पाणी पाहिजे फक्त आम्हाला, दुसरं काही नाही पाहिजे.
इथे आपल्यासोबत अपंग महिला आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
मी म्हणलं पाणी नाही आम्हाला, आम्ही अपंग येतो, हे कुठं जाऊ आम्ही पाणी आणायला? काय करावं आम्हाला, कुत्र्यांना सुद्धा पाणी आणायचं. आमचे मालक बी अपंग येत, लेकरं लहान आले इथं, हे त्याला टाकून जावं लागायला इथं तिकडे बघायला पाणी.
आम्हाला पाणी पाहिजे. इथं पाईपलाईन नुसतीच केली, नुसती शोभा ठुली, ती नुसती सुरू पण नाही केलेली. सगळ्या गल्लीला पाणी आलंय ना, आमच्याच गल्ली राहिली फक्त पाण्याची. इकडं पाणी सोडा लवकर.
कितवीला आहे तू?
चौथी.
पाईपलाईन केलेली आहे, तुम्ही कशासाठी केली पाईपलाईन? एवढे दिवस झाले इथं पाणी नाही, नुसत्या तुट्या लावल्या तुम्ही. तुट्याचे दोनशे रुपये कशासाठी घेतले तुम्ही? नगदी पैसे घेतले तसे तुम्ही ताबडतोब आताच्या आता पाणी सोडायला पाहिजे. एवढं मी तुम्हाला बोलवे ना तिथे इथं तुम्ही एकदा चेक करा कुठं पाणी आहे कुठं नाही ते तुम्ही बघा येऊन.
काय करावं, एक एका घरामध्ये दहा दहा माणसं येत, मग इतक्या माणसांनी कुठे जायचं?
आताच्या आता आम्हाला पाणी द्या.
या ठिकाणी आज कमी जास्त दोन महिने झाले तर आमच्या गल्लीमध्ये पाईपलाईन आथरून ठेवलेली आहे. बायांना एक तर पहिली गोष्ट पाणी तर नाहीच नाही. हे जे पाईप आथरलेत यांना अडकून काही लेडीज पडल्यात सुद्धा. हे पाईप टाकून ठेवले तरी कशासाठी यांनी? आम्हाला दाखवण्यासाठी की बाबा तुम्हाला पाणी येणार आहे म्हणून. पण पाणी येणार तरी कधी आहे? पावसाळ्यात असाच येतो काही की, आणि पाण्याचा तर काही प्रश्न आमच्याला सुटतच नाहीये. तुमच्या मेंबरला आम्ही फोन केले प्रत्येक वेळेस, सरपंचाला फोन केले, ग्रामसेवकला फोन केले, कोणीही इकडे यायला तयार नाहीये. त्या दिवशी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही दोन दिवसामध्ये तुम्हाला पाणी येईल, पण यांचे दोन दिवस असे संपणार कधी येतं? कारण की ह्या वर्षात काही संपत नाही. आज कमी जास्त आठ वर्ष झालं आष्टीच्या पाणी प्रश्नाचा अवघड समस्या झालेली आहे. पण पाणी हे काय आमच्या वार्ड क्रमांक तीन मध्ये आणि चार मध्ये कधी येण्याची शक्यता दिसतच नाहीये. कारण वार्ड क्रमांक मध्ये तीन आणि चार मध्ये असं त्यांना वाटायला लागले ग्रामपंचायतला की आम्ही वार्ड क्रमांक हे विकतच घेतलेला आहे. त्यांनी काय त्यांच्या परीने त्यांनी काही वाटप केली असन नसल त्याच्याबद्दल आपल्याला काही घेणं देणं नाही. पण असं नाहीये की तुम्ही जर त्या लोकांना जर तुम्ही पाच पाचशे रुपये जरी दिलेले असले की असं की त्यांचं पूर्ण तुम्ही जीवनच विकत घेतले पाच वर्षासाठी म्हणून. पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज आष्टीमध्ये प्रत्येक वार्डामध्ये पाणी सुटतंय आणि ह्या दोन वार्डामध्ये का सुटत नाहीये? राम मंदिरा राम गल्लीमध्ये पा, पाणी आता अद्यापही आलेलं नाही. दोन महिने झाले, प्रत्येकाकडून त्यांनी दोन दोनशे रुपये घेतले एका एका कनेक्शनचे. तुम्ही वसुली आमच्याकडून करायला लागले का आम्हाला पाणी द्यायला लागले? ग्रामपंचायत नुसती फक्त वसुलीच आमच्याकडून करून घ्यायला लागली का? प्रत्येक वार्ड मेंबरला सांगितलं आम्ही, ग्रामपंचायत मधल्या हर एक सदस्याला सांगितलं, पण कोणीही आमच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. एखाद्या आदिवासी भागासारखा प्रत्येक जण संध्याकाळचे रात्र रात्र दिवसभर काम करायचं आणि रात्रभर फक्त पाण्यासाठी जागून काढायची, कुठपर्यंत चालणार आहे? काहीतरी शासनाने किंवा ग्रामपंचायतनं जर आमच्या वेळी दखल जर घेतली तर खूप उपकार होतील, कारण त्यांचे उपकार तर आमच्याच्यानं फिटणारच नाहीत ना. त्यांनी पैसे दिलेले आहेत ना प्रत्येकाला मन मतदान घेण्यासाठी.
पाणी नाहीये, भांड घेऊन जा का कुठं, चार चार पाच गेलं तरी आम्हाला पाणी नाहीये. रात्री गॅस पेटला सरी जळाले तरी पाणी नाही. हा सऱ्या लोकायला पाणी आहे आणि राम मंदिर गलीला पाणी नाही. सरे लोक मरायला लागले तर मेलं तरी बी एखादं तुम्ही पाणी सोडायचं नाही, पैशाची वसुली करायचं. मत आलं म्हणून तुम्ही आम्हाला आता नुसतं खवळायला लागलात. मताला कसे पुढे येतात आणि द्यायला म्हणलं म्हणजे न ग माग थोपत आहे. सरे आष्टी पाणी सोडण, आमच्या राम मंदिर गलीला पाणी नाही, सरे लोक मरायला लागले तर.